जय भीम मित्रांनो, डॉक्टर आंबेडकरांना काय जयभीमच्या मुलीने काळे झेंडे दाखवले होते. मी स्त्रियांनी म्हणतो काय जयभीम स्त्रियांनी काळे झेंडे दाखवले होते आणि निळा झेंडा पायाखाली तुडवला होता. हे कोण होते? हे ज्यांनी हिंदूंबरोबर लग्न केलं हे त्या स्त्रिया होत्या, लक्षात ठेवा. आणि त्यांचे जे मुलं होते, कडे डॉक्टर आंबेडकर बौद्ध धर्माचा प्रचार करत होते बा, लक्षात ठेवा, देशभरामध्ये. तर डॉक्टर आंबेडकरनी म्हणून म्हणाले काय, आपल्या माझ्या जयभीमच्या इमानदार स्त्रिया, इमानदार मुलींना हा कारवा इथपर्यंत आणला आहे, याला पाठीमागे खेचू नका. काय लक्षात ठेवा, काय नाही तिकडेच राहून द्या, कारण काय आपलंच काय गद्दार लोक आहे, लक्षात ठेवा. आंबेडकरांनी त्या गद्दार स्त्रियांक उंगली केली. कोणत्या? ज्या जयभीमच्या स्त्रियांनी म्हणजे मुलींनी हिंदूंबरोबर लग्न केलं त्यांच्या उंगली केली, लक्षात ठेवा. हेच लोक उद्या आपल्या विरुद्ध उभे राहतील, लक्षात ठेवा. हे थोडं विचार करायची गोष्ट आहे. हे डॉक्टर आंबेडकर तेव्हाच म्हणत होते बा, माझा कारवा काय पुढे जायचं पुढं न्या, नाही तर इलेच ठेवा, पण पाठीमागे नाही होता. ह्याच्यामुळे डॉक्टर आंबेडकर म्हणाले, कारण का हिंदू मुलांशी जयभीमच्या स्त्रियांनी लग्न केलं म्हणून त्यावेळेस डॉक्टर आंबेडकर म्हणले होते. कारण ह्या स्त्रिया धर्माचं आणि माझं नाव खराब करणार, दुसऱ्या मला डाग लावणार आहे, दुसरं कुणीही मला डाग लावू शकत नाही. हे फक्त जयभीमच्या मुली ज्या हिंदू मुलांनी हेच मला मला माझ्या चरित्राला आणि माझ्या धर्माला डाग लावतील बुवा, इज्जत घालवतील बुवा, हे डॉक्टर आंबेडकर म्हणाले होते. जय भीम.